तर सर, आपल्याकडे जे कस्टमर येतात बाहेरून येतात, बरोबर?
हा.
आता काही काही कस्टमर असे पण पाच पाचशे हजार हजार किलोमीटर लांबून येतात, तर त्यांची व्यवस्था कशी करतात आपल्याला?
हो हो. ते आपल्याकडं हैदराबाद, गुजरात, एम पी, भोपाळ बिपाळ साईडने जे कस्टमर येतात त्यांना आपल्या फार्मवरती राहायची सगळी सुविधा व्यवस्थित आपण केलेली.
बरोबर
त्यांचं जेवण खावण सगळं आपल्याकडं असतं. मग ते म्हणले की आम्हाला जोपर्यंत गायचं पसंत होत नाही तोपर्यंत, त्यांच्या मनाचं समाधान जोपर्यंत होत नाही त्या हिशोबाने आम्ही त्यांना गाया दाखवतो.
बरोबर.
आणि उच्च प्रतीच्या दुधारू जे जनावर त्यांना द्यायचे ते आम्ही देतो.
बरोबर.
आणि जे गायांचं व्यवस्थापनाचा जो काही विषय आहे, आता तुम्ही बघू शकता आपल्याकडे इथं सरासरी दहा टन या काळ्या बॅगेमध्ये मुरघास अवेलेबल आहे.
हो हो.
आणि इथं ऊसाची पण कुट्टी केलेली आहे आपण, त्याचा पण मुरघास बनवून ठेवलाय.
बरोबर बरोबर.
आणि एका टायमाला समजा आपण पाच किलो ऊस, पाच किलो घास, पाच किलो याची कुट्टी देतो आपण.
बरोबर
पंधरा किलो हे झालं, तीन किलो कांडी पेंड, दोन किलो सरकी पेंड आणि एक किलो गव्हाचा भुसा, अशा प्रमाणामध्ये वीस एकवीस किलोचा जो चारा जनावराला जो एका टायमाला जातो आणि तेच रिपीट आपण संध्याकाळी डबल करतो.
बरोबर. हो हो. बरोबर. त्याच्यापासून दुधात वाढ होते का चांगली?
हो, शंभर टक्के.
बरोबर.
आणि दूध जेव्हा काढायचं असतं त्याच्यासाठी जे जनावर एकवीस दिवसाच्या आत जास्त प्रमाणात जे दूध देतात त्या जनावरांना आपण लक्ष दिलं पाहिजे, बाबा जार प्रॉपर पडलाय का, गायची डिलिव्हरी झाली त्या टायमाला तिचं हा हार्मोटोन देणं, जार अटकला असेल तर एक्झिट मारणं, त्याच्यानंतर जरी जार व्यवस्थितशीर पडला तरी त्यांना आपण पिशवीमध्ये औषध सोडून पिशवी साफ करून घेणं, हे सगळं एकवीस दिवसाच्या आत झालं पाहिजे.
हो हो. बरोबर. बरोबर. हो हो. मध्ये अटकलाय का काही? बरोबर. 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 हो. बरोबर. बरोबर. तरी मग
प्लस त्याच्यानंतर त्यांना काही आयुर्वेदिक मसाले असतात, ते मसाले आम्ही सांगू, पण शेतकऱ्यांनी त्यासाठी आमच्याकडनं गाया पण घेतल्या पाहिजे.
बरोबर.
कारण ठीक आहे, सगळं आपण ऑनलाईन मार्फत सांगितलं तर मग त्या गोष्टीचा राज काही राहत नाही.
बरोबर. राज काय राहत नाही, बरोबर आहे.
राजाला खूप महत्व असतं.
खरी बात आहे.
हा,
तर सर, तुम्ही आता लोणी मार्केटमध्ये बरेच शेतकरी येतात, तुम्ही काय सांगणार शेतकऱ्यांना की कोणती दक्षता घ्यायची बाजारामध्ये गाई खरेदी करताना?
बाजारामध्ये गाय घ्यायला आल्यानंतर तर गाय सगळ्यात चांगल्या असतात, पण त्या चांगल्यांमधून अजून अचूक गाया निवडायला खूप महत्व आहे.
हो हो. बरोबर.
ज्या जर तुम्ही अचूक गाया निवडल्या, गायांच्या कासाचा घेर, गायांची जी मिल्किंग व्हॅन आहे त्याला आपण थोडक्यात पाईपलाईन सांगू ती, त्याच्यानंतर सडातलं अंतर, गायची चाल, या अशा बऱ्याचशा काही गोष्टी आहेत की त्या समोर आल्यानंतर आम्ही दूध उत्पादकांना समोरून समजून सांगतो.
हो. बरोबर. बरोबर. चालेल. बरोबर. तुम्ही समजावून सांगता शेतकऱ्यांना व्यवस्थित. बरोबर.
गाईचे दात, झोप, काही काही गाया म्हणजे डोळ्याला लागलेलं असतं किंवा ते दिसून येत नाही, बऱ्याचशा अशा काही गोष्टी असतात.
हो हो. बरोबर. हो हो. बरोबर. आता त्या मार्केटमध्ये जे काही येत, आता याच्यामध्ये किती प्रकार असतात तुमच्या? काही एबीएस असते, काही काय आपण?
गायां आता एबीएस नुसतं सांगायला कोणी शब्दाने एबीएस म्हणेल त्या गोष्टीला अर्थ नाही, त्याचा प्रूफ पाहिजे फर्स्ट ऑफ ऑल, ही गोष्ट पहिल्यात मेन आहे.
बरोबर. हो, प्रूफ पाहिजे. बरोबर.
आणि एबीएस ची गाय जी असते तिचा प्रूफ मागणं किंवा समोरच्याची ज्या व्यक्तीची गाय त्यांनी देणं हे खूप महत्वाचं असतं.
बरोबर. महत्वाचं आहे.
आणि तसं जर पाहायला गेलं तर आज जे उर्ली कांचनचं सिमेंट आपल्या भागामध्ये चालू आहे हे टॉपचं चालू आहे, एबीएसचं टॉप आहेच, आणि तसे भरपूर सॅग वगैरे आहेत, हे पण टॉपला चालतंय.
बरोबर. हो हो. बरोबर.
पण उर्लिकांचे सिमेंट सध्या पण टॉपला चालू आहे.
टॉपला चालू.
त्याची पण ब्रीडिंग मध्ये अठरा वीस अठरा वीस वीस प्लस असे सिमेंट्स आहेत त्यांचे.
बरोबर. तर सर, आता बाजार आपला बुधवारचा असतो आणि मंगळवारपासून पण चालू होऊन जातो बाजार, संध्याकाळी तीन चार वाजेपासून हा बाजार चालू होतो.
हो, मंगळवार चालू होतो. हो
आता बरेच शेतकरी कधी कधी बाजाराच्या दिवशी आले नाही, आले दिवशी आले तर मग आपण त्यांच्याकडे तुम्ही जर गोठ्यामधून गाई खरेदी करून दिले त्यांना तर तुम्ही त्यांना काही प्रॉब्लेम, अडचण वगैरे काही पावती येत असेल तर काही पावती वगैरे तर?
हो, त्याला आम्ही आहे ना, तिची त्याची पावती पण बनवून देणार तुम्हाला.
हो
रस्त्याने तुम्हाला कुठे अडी अडचण येणार नाही.
हो
तुम्हाला गाय घेऊन दिल्यानंतर सडाच्या आणि अंगाच्या बोलीमध्ये राहणार.
हो
जरी तुम्ही आमच्यावर पूर्ण रोखीने जरी व्यवहार केला तरी तुम्ही असं होणार नाही की तुम्ही पैसे दिले आणि तुम्ही तिकडं आणि आम्ही इकडं, असं नाही.
हो हो बरोबर.
तुम्हाला सडाच्या आणि अंगाच्या बोलीमध्ये आम्ही कंटिन्यू राहू.
पूर्ण.
जरी प्रेग्नंट गाय दिली तरी त्याच्यात राहणार आणि डिलिव्हरी झालेली गाय दिली तरी त्याच्या बोलीमध्ये राहणार.
हो, बरोबर.
हा.
तर शेतकरी बांधवांनी सरांनी आपल्याला पूर्णपणे आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती दिलेली. तुम्ही पाहू शकता शेडमध्ये राहण्याची सोय इथं आणि खाण्याची पण सोय. शेतकरी जर मित्रांनो लांबून पण आला तर राहण्या खाण्याची पूर्ण सोय उपलब्ध आहे आणि व्यवहार पण चांगला आहे यांचा. जर कोणाला चांगल्या क्वालिटीच्या गाई खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे, तर गाई खरेदी करा.
आणि
व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. आता पाहू शकता हा एक दादा आहे आणि एक दोघ जण आहेत ते या ठिकाणी.
आमचे आमचे बबन बबन भैया म्हणून आहेत, हे अख्खा फार्म पाहतात.
हो हो
आता आपल्या फार्मला आपण दुधाचे जे जनावर आहेत तर ते सरासरी आपली अशी अपेक्षा आहे की आपल्या फार्म मध्ये एक हजार लिटर दूध डेली जावं.
बरोबर. दिल्ली.
पण बघूयात आता कुठपर्यंत आपल्या प्रयत्नाला यश होतंय, काय येतंय. तर ते त्याच्यासाठी हे आपले बबन भैया आहेत.
बरं, तुम्ही शेड दाखव बरं एक मिनिट मध्ये बघा. हो हो. आता समोर पाहू शकता या ठिकाणी रूम वगैरे पण अवेलेबल आहेत मित्रांनो या ठिकाणी. हे पहा समोर. आता संपूर्ण गायींची तुम्हाला मी चॅनलच्या माध्यमातून मुलाखत दिलेली. व्हिडिओ खूप छान झालेला आहे मित्रांनो. जर कोणाला गाई घ्यायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी अतिशय छान प्रकारे मी नियोजन केलेले मित्रांनो शेडमध्ये. पाहू शकता हे पहा.
इथं गावाचा गावंडा वगैरे कसा ठेवलाय
आता हे मेथी घास वगैरे पण या ठिकाणी आहे. दाखवू बरं. आता समोर वगैरे गाईंना पूर्ण छान प्रकारे निगा राखलेली.
हा गावाचा भुसा दाखवा, पूर्ण बॅग मध्ये भरून ठेवलाय, अशा पद्धतीने भरून ठेवलाय.
गावाचा पुस्तक आहे. बरोबर. म्हणजे तुमचा पूर्ण स्टॉक राहतो या ठिकाणी.
हो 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 पूर्ण.
हो, तर शेतकरी पाहू शकता. तर शेतकरी मात्र आपल्याला पूर्ण पूर्ण त्यांनी आपल्या दिलेली. जर कोणाला काही घ्यायचं असेल तर यांच्याशी संपर्क साधा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान.